राम राम मंडळी, आज आपण बोलणार आहोत सगळ्यात महत्वाच्या विषयावरती, म्हणजे कार्बोहायड्रेट्स. आपण भारतीय लोक जे काही खातो 80 to 90% ते सगळं असतं कार्बोहायड्रेट्स. आपण प्रोटीन आणि फॅट्सपेक्षा पण सगळ्यात जास्त गोष्टी खातो कार्बोहायड्रेट्सच्या. कार्बोहायड्रेट्स म्हणजे नक्की काय? त्याच्यामध्ये रिफाईंड शुगर येतं, हनी येतं, मध येतं, ब्रेड येतो, सॉफ्ट ड्रिंक येतो, भाज्या येतात, पालेभाज्या येतात, ओट्स येतं, आपले सगळे कडधान्य येतात, डाळी येतात, स्वीट पटाटो येतो, मिलेट्स म्हणजे बाजरी, ज्वारी, गहू, ह्या सगळ्या गोष्टी कार्बोहायड्रेट्समध्ये येतात. तो सगळे याचं प्रमाण जर तुम्ही बघाल दिवसभराचं, तुम्ही पण कॅल्क्युलेट करा तुम्ही काय काय खातात, तर सगळ्यात जास्त प्रमाण या गोष्टींचं असतं. तो आता आपण कार्बोहायड्रेट्स बद्दल जर बोलत आहोत तर कार्बोहायड्रेट्स बनतं कार्बननी, हायड्रोजननी आणि ऑक्सिजननी, याच्यानी बनतं. एका ग्रामच्या कार्बोहायड्रेट्समध्ये असतात 4 कॅलरीज, म्हणजे साखरीमध्ये पण 4 कॅलरीज असतात. तुम्ही जर बाजरी, ज्वारी, नाचणी हे पण खाल्लं तर एका ग्राम तुम्ही देणार 4 कॅलरीज. कडधान्य सुद्धा जेव्हा पण तुम्ही खाणार 1 ग्राम कार्बोहायड्रेट्स देणार 4 कॅलरीज. आणि मग फरक काय साखरीमध्ये किंवा बाजरी, ज्वार या सगळ्या गोष्टींमध्ये फरक काय राहतो? कारण की जर 1 ग्राम साखर पण 4 कॅलरीज देतात आहेत आणि बाजरी सुद्धा 1 ग्राम 4 कॅलरीज देतात आहेत, मग याच्यामध्ये फरक का? का आपण असं बोलतो बाजरी चांगली आणि साखर वाईट आहे? याच्याबद्दल आपण नंतर बोलू, पण त्याच्या अगोदर आपण याच्यावरती जाऊ. आपण जे काय खातो, फॉर एक्झाम्पल आपण जर कार्ब्स काही खाल्लं, बाजरी, ज्वारी असं कोणत्याही गोष्टी खाते, तर त्याचं बॉडी ब्रेकडाऊन करून बनवते ग्लुकोज. ग्लुकोज म्हणजे बेसिकली साखर बनवते. तर आपली बॉडी सगळ्यात मेन सोर्स कार्ब्सचं असं, मेन फंक्शन कार्ब्सचं असं, आणि एकच मेन फंक्शन असतं कार्ब्सचं, ते म्हणजे बॉडीला एनर्जी देणं. सो आपण जे काय खातो त्याचं बनते ग्लुकोज म्हणजे साखर, ती बॉडीला एनर्जी देते. आता बॉडीला एनर्जी जेवढी असते तेवढी बॉडी साखर घेते आणि बाकीची साखर बॉडी स्टोअर करते लिव्हरमध्ये, सगळ्यात महत्वाचं, आणि मसल्समध्ये, कारण की मसल्सला पण एनर्जी लागते, त्याच्यामुळे बॉडी लिव्हर आणि मसल्समध्ये स्टोअर करते. लिव्हरमध्ये एक स्टोरेज फॉर्म म्हणून स्टोअर करते, कारण की आपण जेव्हा आपण उपवास करतो मग बॉडी काय करते, लिव्हरमधली साखर वापरते बॉडीच्या एनर्जीसाठी, आणि याच्यातून सुद्धा जेव्हा उरते तेव्हा ती स्टोअर होते फॅट म्हणून. ठीक आहे, म्हणजे बॉडी फॅटला स्टोरेज फॉर्म ऑफ एनर्जी म्हणून स्टोअर करून ठेवते. आता हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आपण जे पण खाल्ल्यानंतर बॉडी एनर्जी म्हणून यूज करते आणि बाकी जातं लिव्हर आणि मसलमध्ये. ठीक आहे, आता जो माणूस वर्कआउट करतो त्याचे मसल्स बनतात, बरोबर, आणि मग उरलेली साखर मसल्समध्ये जाते. पण जो माणूस वर्कआउट करत नाही तर जास्त लोड येतो ते लिव्हरवरती, आणि लिव्हरची पण एक कॅपॅसिटी असते.
शुगर स्टोअर करण्याची, ठीक आहे, ग्लायकोजन त्याला बोलतात. ग्लायकोजन स्टोअर करण्याची एक कॅपॅसिटी असते आणि ती सुद्धा जर ओव्हरफ्लो झाली म्हणजे लिव्हरवरती येतो लोड, म्हणजे दारू न पिता सुद्धा फॅटी लिव्हर बनू शकते. म्हणजे तुम्ही जर कोणतीही गोष्ट जर जास्त खात असणार, तर तुमचं दिवसाला 5-6 वेळा 10 वेळा जर जेवत असाल तुम्ही, तर लिव्हरवरती जोर येऊ शकतो जर तुमच्या अंगात मसल नसेल तर. आणि नंतर ते फॅट म्हणून पण स्टोअर असतं. जरी तुम्ही फॅट नसेल खात तरी सुद्धा नॉर्मल जेवण जेवल्याने सुद्धा, म्हणजे बाजरी, ज्वारी या सगळ्या गोष्टी जर तुम्ही अतिरेकनी खात असाल तर त्याचं सुद्धा फॅट म्हणून स्टोरेज करते बॉडी. आता आपण या तीन प्रकारच्या कार्बोहायड्रेट्स बद्दल बोलूया, सिम्पल कार्ब्स, कॉम्प्लेक्स कार्ब्स आणि फायबर. फायबरमध्ये पण सोल्युबल फायबर आणि इनसोल्युबल फायबर असतं. मी तुम्हाला हे का सांगतो, हा व्हिडिओ का बनवतोय, कारण की सिम्पली मी तुम्हाला काय खायचं आणि काय नाही खायचं याच्यापेक्षा जर तुम्ही काय खाल्ल्याने तुमच्या बॉडीवरती काय काय परिणाम होतात हे जर सांगितलं तुम्हाला आणि हे जर तुम्ही नीट समजून घेतलं तर हे बरं पडेल की तुम्ही स्वतःहूनच तुमचा डाएट प्लॅन बनवू शकता. तुम्हाला कोणत्या डायटिशियनची गरज नाही लागणार आणि तुम्ही कोणतीही गोष्ट खाण्याच्या अगोदर विचार कराल की हे खाल्ल्याने बॉडीवरती असा असा परिणाम होतो, मग हे खायचं की नाही खायचं आणि खायचं तर किती खायचं आणि कोणती गोष्ट पूर्णपणे बंद करायची आणि कोणत्या गोष्टीचं सगळ्यात जास्त प्रमाण आपल्या डाएटमध्ये ठेवायचं. सगळ्यात पहिलं आपण बघूया सिम्पल कार्ब्स. सिम्पल कार्ब्स म्हणजे काय? आपली साखर, मध, ब्रेड, सॉफ्ट ड्रिंक्स, म्हणजे आपण या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्याला सिम्पल कार्ब्स बोलतात, कारण की ते साखरेच्या 1 किंवा 2 युनिटनी बनलं जातं, त्याच्यामुळे ते सिम्पल असतात डायजेशनसाठी पण, त्याच्यामुळे त्याला बोलतात सिम्पल कार्ब्स. सो याच्याने काय होतं, आपण जेव्हा सिम्पल कार्ब्स खातो, सिम्पल कार्ब्स सुद्धा 1 ग्रॅम 4 कॅलरीज देतात आणि कॉम्प्लेक्स कार्ब्स सुद्धा 1 ग्रॅम 4 कॅलरीज देतात. तो सिम्पल कार्ब्स आपण जेव्हा पण खातो तेव्हा सगळ्यात जास्त इन्सुलिन स्पाइक होतो, म्हणजे आपल्याला लगेच एनर्जी भेटते आणि ती लगेच एनर्जी क्रॅश पण होऊन जाते. तर याच्याने काय होतं, आपण जर कोणतीही गोष्ट अशी खाल्ली जी सिम्पल असते डायजेशनसाठी, तर मग आपला इन्सुलिन स्पाइक होतो आणि तेवढ्याच लवकर तो आपटतो, म्हणजे आपल्याला एनर्जी तर भेटते पण ती लगेच निघून पण जाते. मग आपल्याला लगेच 1-2 तासांनी लगेच भूक लागते, मग आपण परत खातो, मग परत एनर्जी वरती जाते, इन्सुलिन स्पाइक होतं, परत खाली येतं, असं होत असतं. तो याच्याने काय होतं, लोड येतो इन्सुलिनवरती, म्हणजे बॉडीला सगळ्यात जास्त सारखं सारखं इन्सुलिन बनवावं लागतं आणि एका टायमानंतर अशी वेळ येते की बॉडी इन्सुलिन हॉर्मोन बनवणंच बंद करते आणि मग त्याच्यानंतर आपल्याला घ्यावं लागतात इन्सुलिनचे injections, that leads to diabetes. ठीक आहे, म्हणजे आपल्याला आपण ह्या सिम्पल कार्ब्सचा अतिरेक जर केला त्याच्यानी आपली बॉडी बनते इन्सुलिन रेझिस्टन्स आणि मग नंतर डायबिटीज म्हणून आपल्याला घोषित केलं जातं. मग आपल्याला घ्यावं लागतं इन्सुलिनचे इंजेक्शन. सो हा प्रॉब्लेम असतो सिम्पल कार्ब्सचा. एनर्जी तर तेवढंच देतं पण ते कारणीभूत बनतं डायबिटीजसाठी, कोलेस्ट्रॉलसाठी सुद्धा आणि ओव्हरवेटसाठी सुद्धा. म्हणजे आपण ओव्हरवेटनी सगळे जे जे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे PCOS बोला किंवा हायपोथायरॉइड बोला, या सगळ्या गोष्टीला जर मेन कल्प्रिट असतो जे असं सिम्पल कार्ब्स ज्यांनी इन्सुलिन स्पाईक. आपण वळूया कॉम्प्लेक्स कार्ब्सकडे, म्हणजे ओट्स झाले, आपले मिलेट्स म्हणजे बाजरी, ज्वारी, नाचणी, कडधान्य, डाळी, हे सगळ्या गोष्टी येतात कॉम्प्लेक्स कार्ब्समध्ये. याला कॉम्प्लेक्स कार्ब यासाठी बोलतात कारण की थोडं डायजेशनसाठी कॉम्प्लेक्स असतं डायजेस्ट करणं बॉडीला, आणि ते साखरेच्या 3 ते 4 युनिट्सच्या साखरेपासून किंवा अति 3 ते 4 किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण साखरेच्या युनिट्सपासून हे बनवलेलं असतं. त्याच्यामुळे ते डायजेशनला पण थोडेसे कठीण असतं, बॉडीला थोडा स्ट्रगल करावा लागतो डायजेशनसाठी. तर याच्यानी कॉम्प्लेक्स कार्ब्स सिम्पल कार्ब्सपेक्षा जास्त इन्सुलिन स्पाईक नाही देत, हे थोडंसं थोड्या प्रमाणात देतं आणि थोडा वेळ जास्त सस्टेन करतं, म्हणजे तुमच्या बॉडीला इन्सुलिनला जास्त त्रास भेटत नाही. ज्याच्याने थोडंसं इन्सुलिन स्पाईक होतं आणि मग ते लगेच खाली पण येतं थोड्या वेळाने. आता आपण वळूया सगळ्यात महत्त्वाच्या कंपोनेंटबद्दल. आता आपण वळूया सगळ्यात महत्त्वाच्या कार्ब्सबद्दल, म्हणजे फायबर्स. फायबर्स एनर्जी देत नाही, ज्याच्यामध्ये येतात पालेभाज्या, ब्रॉकली, झुकिनी, अशा सगळ्या मेनली भाज्या गोष्टी आणि किंवा फळांच्या साली, बटाट्याच्या साली किंवा सफरचंदाच्या साली, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्याला बोलतात फायबर्स. आणि मेनली हे येतात इनसोल्युबल फायबर्समध्ये, म्हणजे बॉडी हे डायजेस्ट करू शकत नाही, आपल्या बॉडीला त्याच्यानी एनर्जी नाही भेटत, ठीक आहे. आणि दुसरं असं सोल्युबल फायबर्स, म्हणजे फॉर एक्झाम्पल सब्जा, त्याच्यामध्ये असं सोल्युबल फायबर्स. फायबर्स कोणतेही असू, सोल्युबल किंवा इनसोल्युबल, हे एनर्जी देत नाही, हे काम करतात आपल्या डायजेशनसाठी. त्याच्यामुळे ही फायबर्स, हा कार्बोहायड्रेट्स फायबर सगळ्यात महत्त्वाचा कार्बोहायड्रेट ठरतो, कारण की ते आपल्या डायजेशनला हेल्प करतात. आणि याचा इन्सुलिन स्पाईक बऱ्यापैकी खूप कमी असतो, हा इन्सुलिन स्पाईक देत नाही आणि आपल्या पोटामध्ये जास्तीत जास्त वेळ राहतो. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढ्या जमेल तेवढ्या भाज्या तुम्ही इन्क्लूड करा, कारण की त्याच्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात, खूप कमी प्रमाणात असतात पण खूप कमी प्रमाणात असतात आणि त्याच्यामुळे तुमच्या बॉडीला एक सस्टेन रिलीज ऑफ एनर्जी भेटत जातं. म्हणजे लगेच एनर्जी भेटून लगेच एनर्जी क्रॅश होत नाही, एक slow form of energy release चालू राहतं आणि तुम्ही भाज्यांवरती जास्तीत जास्त दिवस, जास्तीत जास्त तास तुम्ही आरामात काढू शकता, तुम्हाला भूक लागणार नाही. आता हे जर तुम्ही पूर्ण जर समजून घेतलं तर आता तुम्ही बघा तुमच्या स्वतःच्या प्लेटमध्ये या कार्बोहायड्रेट्समध्ये सगळ्यात जास्त काय असतं, तर तुमच्या भाज्या जे मी बोललो सगळ्यात जास्त असतात, जास्त महत्त्वाच्या आहेत. तर मी एवढं बघितलंय की भरपूर जणांच्या ताटामध्ये भाजी खूप थोडी असते, जसं काय लोणचं बरोबर जेवढे आपण चपाती खायची असते, लोणचं ज्या प्रमाणात खायचं असतं त्या प्रमाणात लोक भाज्या खातात, जे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि मग सिम्पल कार्ब्स जे सगळ्यात हानिकारक असतं, म्हणजे फॉर एक्झाम्पल भात.
त्याच्या सिम्पल कार्ब्समध्ये भात पण एक सिम्पल कार्ब्समध्ये येतो. ठीक आहे, तर भात सगळ्यांच्या ताटामध्ये खूप जास्त प्रमाणात असतं आणि बाजरी आणि नाचणी किंवा असे जे भाकऱ्या असतात ते थोडे मीडियम प्रमाणात असतात. म्हणजे हे बेसिकली आपण उलटं करतो सगळं. जे सगळ्यात जास्त खाल्ले पाहिजेत भाज्या ते आपण सगळ्यात कमी खातो आणि भात जो आहे तो सगळ्यात कमी खाल्ला पाहिजे किंवा नाही खाल्ला असला तरी चालेल, तर तो सगळ्यात जास्त प्रमाणात खातो आणि कॉम्प्लेक्स कार्ब एकदम मीडियममध्ये ठेवतो. तर आपल्या ताटामध्ये नेहमी भाज्यांचं प्रमाण जास्त ठेवा आणि कडधान्याचं प्रमाण आणि आपले बाजरी, ज्वारी, गहू याचं प्रमाण जरा कमी ठेवा आणि भात आणि हे सिम्पल कार्ब जर तुम्ही पूर्णपणे बंद केले ना तरी काय हरकत नाही. सो आता याच्यावरून तुम्हाला कळलं असेल की सगळ्यात जास्त महत्त्वाचे असतात ते भाज्या. त्याच्यामुळे आतापासून तुमच्या जेवणामध्ये सगळ्यात जास्त भाज्या ठेवा. त्याच्यानंतर थोडेसे कडधान्य आणि मिलेट्स म्हणजे बाजरी, ज्वारी, गहू हे तुम्ही ठेवू शकतात आणि भात पूर्णपणे बंद करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही विसरू नका, नुसतं खाणं इम्पॉर्टंट नाहीये, तर ते खाणं पचवता पण आला पाहिजे, जिरवता पण आला पाहिजे. त्याचा महत्त्व मी तुम्हाला इथे सांगितलं आहे, जो आहे मसल्स. आणि मसल्स कशी साखर आपल्याकडे खेचून घेतं आणि आपल्याला डायबिटीज किंवा बाकीचे रोग देत नाही, याचा महत्त्व इकडे आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला वर्कआउट करायची खूप गरज आहे. आणि वर्कआउटसाठी जर तुम्हाला चांगल्या ट्रेनरची गरज असेल तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. मी सुद्धा ऑनलाईन फिटनेस ट्रेनिंग घेतो, त्याच्यासाठी तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला माझा नंबर शेअर करेल, त्याच्यावर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू. तुम्हाला जर या विषयावरती कोणताही डाऊट असेल तर खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकतात किंवा मग हा माझा डायरेक्ट नंबर आहे 9833730808. तुम्ही याच्यावरती व्हॉट्सअप करू शकतात. मी त्याचा रिप्लाय द्यायचा लवकरात लवकर नक्कीच प्रयत्न करेल. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळीबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा, त्यांना हा खूप उपयोगाचा ठरेल. आणि हा माझा चॅनल सबस्क्राईब करणं विसरू नका.